प्रवेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस. या तिथीला भगवान विष्णूचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कलंकी या दशावतारापैकी हा सातवा अवतार. अयोध्येचा राजा दशरथाला तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. पण संतती सुख नव्हते. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. वसिष्ठ ऋषींच्या सांगण्यावरून त्या यज्ञामध्ये एक दैवी पुरुष खिरीची वाटी हातामध्ये घेऊन प्रकट झाला. त्या खिरीच्या म्हणजे पायस दानाने तिन्ही राण्या गरोदर झाल्या. बरोबर नऊ महिन्यानंतर ज्येष्ठ राणी कौशल्याने राम, कैकेयीने भरत आणि सुमित्रेने लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. भगवान रामाचा जन्म दुष्टांचा नाश करण्यासाठी मानव रूपामध्ये झाला. भगवान रामचंद्रांना पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम एकवचनी, सत्यवचनी, एकपत्नीव्रती आणि परम दयाळू होते. आदर्श आज्ञाधारक पुत्र होते. आदर्श अशा बंधुप्रेमाला राम लक्ष्मणाचीच उपमा देतात. वाल्मिकी ऋषींनी रामायण या प्रथम महाकाव्याची निर्मिती केली. एक श्लोकी रामायणामध्ये रामाच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख आलेलाच आहे.
इथे थोडे इथे.
आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धि रामायणम. यामध्ये रामायणातल्या सर्व कथा आलेल्या आहेत. रामायणाबद्दल एक अशी कथा आहे की जेव्हा देव, दानव आणि मानव या तिघांमध्ये भांडण सुरू झालं आणि हे तिघही महा महादेवाकडे गेले की रामायण हा आमचा ग्रंथ आहे. देव म्हणाले आमचा आहे, दानव म्हणाले आमचा आहे, कारण यामध्ये रावणाच्या पराक्रमाचं वर्णन केलेलं आहे. मानव म्हणे हा ग्रंथ आमचा आहे, कारण यामध्ये रामाने मानव मानवाच्या रूपामध्ये वास केलेला आहे म्हणून तो ग्रंथ आमचा आहे. आणि देव म्हणे की हा विष्णूचा अवतार आहे म्हणून हा ग्रंथ आमचा आहे. हे सर्व महादेवाकडे गेले. त्यावेळेला मग महादेव म्हणाले की या रामायणाचे शतकोटी असे श्लोक आहेत. या शतकोटी श्लोकाची आपण वाटणी करूया. शतकोटी श्लोकापैकी तीन वाटणी केल्यानंतर प्रत्येकाला तेहतीस कोटी तेहतीस लक्ष तेहतीस हजार तीनशे तेहतीस असे श्लोक आले.
मग राहिले पुन्हा दहा श्लोक. त्यापैकी मग दहा श्लोका सॉरी बत्तीस श्लोक राहिले. बत्तीस श्लोक असे वाटले, पुन्हा दहा दहा श्लोक तिघांना सारखे वाटून दिले. मग राहिले दोनच दोनच अक्षर त्याच्यामध्ये राहिले, दोनच असे त्यामध्ये शब्द राहिले. आणि ते दोन शब्द महादेव म्हणे, हे दोन शब्द मी फक्त माझ्याजवळ ठेवतो, तुम्हाला एवढे कोटी श्लोक शब्द दिले मी आणि हे दोन शब्द मी माझ्याजवळ ठेवतो. आणि ते दोन शब्द म्हणजे राम. रामायणामध्ये राम जर नसेल तर त्याला काय अर्थ आहे? म्हणून या रामायणामध्ये जे रामाचे आदर्श असे आचरण आहे ते आपण आचरणात आणले पाहिजे, आपण ते लक्षात घेतले पाहिजे, तर त्या रामायणाला अर्थ आहे. श्रीराम हा आदर्श शत्रू सुद्धा होता. रावणाच्या मृत्यूनंतर अग्निसंस्कार करायला त्याचा भाऊ बिभीषण नकार देत होता. राम त्याला म्हणतात, मरणाबरोबर वैर संपतं. तू जर रावणाचा अंत्यसंस्कार करणार नसेल तर मी करेन, तो माझाही भाऊच आहे. श्रीरामाने धर्माच्या सर्व मर्यादा पाळल्या म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम असेही म्हणतात. रामाने अकरा हजार वर्षे राज्य केलं, पण ते राज्य म्हणजे सुराज्य होतं. गरीब श्रीमंत विरोधक समर्थ असा भेदभाव त्यांच्यामध्ये नव्हता. रामदास स्वामी म्हणतात, कथा शंकराची, कथा पार्वतीची, कथा कौरवा पांडवा माधवाची, कथा मोरयाची, कथा कार्तिकाची, समस्तामध्ये गोड कथा राघवाची. अशा या कुलभूषण दशरथ नंदन त्रिभुवन नायक विश्वव्यापक जानकीपती रघुवीर रामचंद्र राजीवलोचन रामरायाला आपण दंडवत करूया. सर्व भगिनी मंडळातर्फे आपण आज रामरायाची प्रार्थना केलेली आहे आणि रामरायाला साष्टांग दंडवत. धन्यवाद.
प्रभू रामचंद्र की जय.
छान.